जय भीम, जय संविधान. मी राहुल गायकवाड, आंतरराष्ट्रीय सचिव, वंचित बहुजन आघाडी, लंडन येथून. सरप्रायझिंगली काही गोष्टी काँग्रेसकडनं घडत आहेत. एक थोड्या वेळापूर्वी मी प्रेस कॉन्फरन्स पाहिली. जे वडेट्टीवार जी आहेत त्यांची मी प्रेस कॉन्फरन्स पाहिली आणि त्यामध्ये ते असं म्हणतात की वंचित आणि काँग्रेसची युती झालेली आहे आणि हे सर्व कार्यक्रम पूर्णपणे पार पडलेला आहे. मला त्यांनी असा कोणताही अधिकृत कार्यक्रम दाखवावा किंवा अधिकृत युती झालेली अशी काय ऑन पेपर किंवा बसलेत कुठेतरी किंवा जाहीर केली, एखादी प्रेस घेतली, असं नाही होऊ शकत. कारण वंचितांबरोबर बसून खांद्याला खांदा लावून सेक्युलर पार्टी म्हणून घेणारे पक्ष हे स्वतःची अधिकृत प्रेस करतील का, हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आजकालच्या बहुजन युवांच्या मनामध्ये येत असतो. त्यांचं ट्विटही पाहिलं मी, फेसबुकवरचा मेसेज किंवा पोस्ट पाहिली, त्याच्यामध्ये ते असे म्हणतात की मुंबईचे लचके तोडले जात आहेत आणि त्याला गुजरातच्या दावणीला बांधलं जात आहे. मला तुम्ही हे सांगा की गुजरातच्या दावणीला बांधण्याचं काम सगळ्यात पहिलं केलं कोणी? गुजरातच्या दावणीला ही मुंबई बांधली कोणी? किंवा कॅपिटलिस्ट लोकांच्या किंवा फ्युडल सेंट्रिक माइंडसेट असणाऱ्या लोकांच्या हातामध्ये पॉलिटिकल पार्ट्या सोपवण्याची पद्धत किंवा एक प्रकारचा पॅटर्न हा बनवला कोणी? बाबासाहेब 1913मध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये जातात. 1923 पर्यंत म्हणजे जवळपास 11 वर्ष कंटिन्युअसली इकॉनॉमिक्सवर इन डिटेल्ड, इन डेप्थ अभ्यास करतात. 2 डॉक्टरेटच्या डिग्र्या घेतात. अलॉंग विथ that ते बॅरिस्टरही होतात ग्रेज इनमधून, लंडनमधून. आणि त्यानंतर ते जगातला सगळ्यात क्लासिक असा एक ग्रंथ किंवा एक थिसिस आपण म्हणतो आणि ज्याला आपण The Problems of Rupee, Its Origin and Its Solutions असं म्हणतो, हा ते 1923मध्ये पब्लिश करतात आणि तो खूप हायेस्ट लेवलवर साईट होतो. म्हणजे त्याला रिकग्नायझेशन भेटतं वर्ल्ड वाईड आणि त्याला खूप जास्त प्रसिद्धी सुद्धा भेटते. आणि त्या the problems of rupee या थेसिसमध्ये बाबासाहेब ज्या गोष्टी मांडतात त्याचा एक्झॅक्ट रेप्लिका हा तुम्हाला the Hilton young commission जे 1926मध्ये तयार केलं जातं, ज्याच्यावर खूप साऱ्या बैठकी 1925 पासून चालू होतात आणि 26 मध्ये तो कन्क्लूड होतो. आणि त्यानंतर पुढे रुपयाची मांडणी किंवा RBIची स्थापना, या सगळ्या गोष्टींमध्ये या the Royal Hilton Young Commission याचा खूप मोठा सहभाग आहे. बट अनफॉर्च्युनेटली, ॲज युजल, जशी तुमची आजही एखादी पत्रकार परिषद घेऊन खांद्याला खांदा लावून वंचित लोकांच्या किंवा बहुजन लोकांच्या किंवा SC ST समाजातनं येणाऱ्या नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून बसणे एका सीटवर, एका चेअर्सवर, हे तुम्हाला कदाचित आजही तेवढंच झोंबत असेल जेवढं तेव्हा आमच्या परमपूज्य बोधिसत्व बुद्धभूषण चक्रवर्ती भूषण बाबासाहेबांनी लिहिलेल्या the problems of रुपीला रिकग्नायझेशन करताना होतं. आता तुम्ही म्हणताल की नक्की हा बोलतोय काय? तर बोलण्याचा अर्थ असा आहे की हिल्टन यंग कमिशन जो होता त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं जे वर्क आहे ते ॲज it is 1923 मध्ये लिहिलेलं 1925-26 पर्यंत डिक्टो कॉपी कट केलं जातं. याचे रिसोर्सेस मी स्वतः आहे. ब्रिटिश लायब्ररीमध्ये जवळपास the royal Hilton young कमिशन्सच्या सगळ्या प्रती, त्याचे मिनिट्स ऑफ एव्हिडन्सेस, त्याचे रिपोर्ट्स हे आम्ही रट्टा मारून, छाणून, पूर्ण घोळून पिऊन बसलेलो आहोत. आणि when we compare those all literature or documents with the Problems of Rupee is as it is same. मग विषय असा आहे की काँग्रेसकडून तेव्हा अशा कोणत्या लोकांना जास्त प्रमोट केलं की the Royal Hilton Young Commission जे होतं त्याच्या विटनेसेस किंवा त्याच्या ज्या ऍडवायझरी बॉडीमध्ये इंडियाकडून असणारे मेंबर्स हे फक्त INC रिलेटेडच का होते? एक्झाम्पल्स देतो. सर राजेंद्रनाथ मुखर्जी यांचं बॅकग्राऊंड काय होतं बरं? इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट, बरोबर? प्रेसिडेन्सी कॉलेजमधून, कलकत्त्यामधून इंजिनियर होते बरं का. इंडस्ट्रियलिस्ट होते, को फाउंडर होते. त्यांच्या कंपनीचं नाव होतं Martin and Cooperatives, Martin and Co बोलायचे तेव्हा. सेक्टरल इन्फ्लुएन्स काय होता त्यांचा? Infrastructure engineering, construction in Bengal, बरोबर? Very close to Mister Gandhi, moderate wing and close to the INC, Indian National Congress, on that time. दुसरा एक घेऊया, Manekji Dadabhoy Elphinstone College बॉम्बेमधून pass out होते. पारसी बिझनेसमॅन म्हणून त्यांना म्हणलं जायचं आणि ते एक कमर्शियल लीडर होते. त्यांचं सेक्टरल इन्फ्लुएन्स काय होता? तर बॉम्बे ट्रेड किंवा चेंबर्स ऑफ कॉमर्समध्ये ते इन्फ्लुएन्स होते किंवा तिथे ते काम करायचे. पॉलिटिकल अलाइनमेंट काय होतं? Again Mister Gandhi and INC members किंवा मॉडरेट पॉलिसीजमध्ये ते बिलीव्ह करायचे. थर्ड नंबर जहांगीर कोयजी, म्हणजे जहांगीर कोयजी बोलायचे यांना, आणि he completed his studies from Saint Xavier's College, Bombay. आणि यांचं जो प्रायमरी इकॉनॉमिक रोल असं म्हणलं जातं, म्हणजे इकॉनॉमिक बोलू नाही शकत त्याला, त्यांचा बिझनेस रोल हा ट्रेडिंग अँड शिपिंग इंटरेस्ट होता, बरोबर. आणि त्यांचा सेक्टरल इन्फ्लुएन्स काय होता? तर शिपिंग आहे, पोर्ट रिलेटेड आहे किंवा कॉमर्स आहे, बरोबर. या सगळ्या गोष्टींमध्ये ते माहीर होते. आता मला सांगा की INC कडनं असे बरेच आहेत, अजून दोन तीन नावं आहेत. बिर्ला आहे त्याच्यामध्ये, मिस्टर बिर्ला, आणि अजून एक दोन नावं आहेत, ठाकूरदासजी आहेत. यांचेही तुम्ही जर बॅकग्राऊंड किंवा यांचेही जर तुम्ही पूर्ण अकॅडमिक्स काढले तर as compare to the Hilton Young कमिशनमध्ये ते फिट कसे झाले हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आणि हा नेहमीच आमच्या डोक्यामध्ये घुमत राहणार, कारण याचे पूर्ण एव्हिडन्सेस, पुरावे आणि लिखाण हे आम्ही करून बसलेलो आहोत. याच्यावर आमच्याकडे पूर्ण रिपोर्ट्स आहेत, पूर्ण पेपर्स, रिसर्च पेपर्स आणि जर्नल्स जे आहेत ते लिहिलेले आहेत. आता आपण कम्पेअर करू डॉक्टर BR Ambedkarji, PhD economics Columbia University, DSc economics London School of Economics, bar at law, हे दोन्ही तिन्ही इन्स्टिट्यूट खूप जास्त फेमस इन्स्टिट्यूट्स आहेत. म्हणजे जगभरामध्ये या इन्स्टिट्यूट्सला खूप जास्त डिमँड आहे. आता मला सांगा की PhD in economics, DSc in economics आणि त्याच्यानंतर बार ॲट लॉ ग्रेझिन्समधून, इकॉनॉमिक्स त्यांची प्रोफाईल होती, ज्युरिस्ट, सोशल रिफॉर्मर, तसंच public finance, monetary economics, labour rights, caste base restructurization या सगळ्या गोष्टींमध्ये बाबासाहेबांनी खूप काम केलं होतं, याच्यावर अभ्यास केला होता, याच्यावर स्टडीज केला होता. आणि ते कोणत्याही पार्टीला सपोर्ट नव्हते करत, ते इंडिपेंडंट होते, सर्वसमावेशक होते, 360 डिग्री काम करायचे आणि त्यांचं क्रिटिकल क्रिटिसिझम ते करायचे on INC's orthodoxy and elite nationalism.
का करायचे हे आपण समजून घेण्याची गरज आहे. मला असं म्हणायचं आहे, पास्टमध्ये आपण बोलायला नको, पास्ट तो पास्ट होता, आपण फ्युचरबद्दल बोलू. आम्हीही तयार आहोत फ्युचरमध्ये जायला, कारण आमच्या बाबासाहेबांनी 1923 सारखे बरेच इन्सिडेंट्स पचवून घेतले, कारण बाबासाहेब भारताचा विचार करत होते, बाबासाहेब या देशाचा विचार करत होते, बाबासाहेब या जनतेचा विचार करत होते. आणि आजचे आंबेडकर, आदरणीय प्रकाश आंबेडकर सर सुद्धा भारताचाच विचार करत आहेत आणि आंबेडकर हे नेहमी भारताचाच विचार करत राहणार. त्यामुळे मला असं म्हणायचंय की आम्ही पास्ट विसरायला तयार आहोत. आपण ज्या बावचळल्यासारख्या स्टेटमेंट मारत आहात, नवीन नवीन चेहरे रोज येत आहे. आजही महानगरपालिकेमध्ये तुमचा इगो प्रॉब्लेम आहे. एक ज्युनियर नेता म्हणजेच राहुल गांधी हे प्रकाश सरांना एक फोन करू शकतात की बाबा कसं करायचं इलेक्शनचं. महाराष्ट्र हा भारताला 13.8% एवढी GDP contribute करतो, खूप महत्वाचा स्टेट म्हणून मानला जातो आणि कंटिन्युअसली करतो, आणि महाराष्ट्र हा भारताची पॉलिटिक्स हलवतो. हे इलेक्शन्स खूप महत्वाचे आहेत. मग राहुल गांधीजी का फोन करत नाहीत? कारण तोच इगो आणि तोच अप्रोच हा परत दिसायला लागला असं वाटतंय. मित्रांनो, समजून घ्या, काँग्रेसच्या सगळ्या बांधवांना, नेते मंडळींना माझा असा एक उपदेश असेल किंवा तुम्ही म्हणा की माझा असे एक विनंती असेल की आपण आपल्या नेत्यांबरोबर एक जाहीर बैठक करा आणि पहिलं तुम्हाला करायचंय काय हे ठरवा. आम्ही तयार आहोत, हे बाळासाहेबांनी सांगितलंय की आम्ही सर्वांसोबत, बीजेपी सोडून सर्वांसोबत युती करायला तयार आहोत. आपण सेक्युलर राजकारण करायला तयार आहात का? हा क्वेश्चन स्वतःचं आत्मपरीक्षण करून स्वतःला एकदा विचारा. तुम्ही मराठीच्या मुद्द्यावर म्हणता, मराठीचा मुद्दा म्हणजे काय? बाहेरून आलेले ज्यांना तुम्ही सो कॉल्ड भैये म्हणता, आम्ही त्यांना आमचे भारतीय बांधव म्हणतो. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये मराठीचं राजकारण, कलकत्त्यामध्ये कलकत्त्याचं राजकारण, बंगालमध्ये बंगाली म्हणजे काय चाललंय? म्हणजे हे सेक्युलरिझमचं कोणतं असा पाठ तुम्ही पडवताय समाजाला आणि मला असं वाटतंय की तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म, ॲडवायझरी बॉडी आणि एक स्ट्रॅटेजिक अप्रोच यावर लक्ष देण्याची गरज आहे. काँग्रेस ऑलमोस्ट संपत आलेली आहे. अजून संपून घ्यायचं नसेल तर त्यावेळेस जसा बाबासाहेबांचा साथ घेतला, आजही तुमच्याकडे वेळ आहे. प्रकाश आंबेडकर सरांना व्यवस्थित तुमचे प्लान्स आणि आम्हाला आमचे रिप्रेझेंटेशन हे व्यवस्थितरित्या भेटलं पाहिजे. का 50-50 द्यायला प्रॉब्लेम आहे? सेक्युलरिझम बोलता ना, स्वतःला सेक्युलर पार्टी बोलता, मग SC ST OBCचे लोकसंख्या जास्त आहे, मग तुम्ही पार्टी बेस्ड का विचार करताय? तुम्ही लोकसंख्येच्या हिशोबाने विचार करा आणि आमचा हक्क आम्हाला द्या आणि आम्ही तुमच्याबरोबर लढायला तयार आहोत.
आणि एक मिसाल तुम्ही सेट करू शकता समाजामध्ये सेक्युलरिझमची. सो हा तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. एवढं बोलून मी माझे काही उपदेश आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की आजही रिफॉर्म व्हायचा वेळ आहे, आजही समजून घ्यायचा वेळ आहे की आपण लढाई कुठे हरतो आणि तोच पॉइंट असतो जिथे जिंकण्याची एक नवीन संधी आपल्याला निर्माण होते. ती संधी फक्त ओळखण्याची देरी आणि ती संधी जो ओळखतो तोच खरा बाजीगर. आणि आमचे बाजीगर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत. जय भीम, जय संविधान.